नाही, ज्याला शेती करायची त्याच्याकडे पहिली गाय पाहिजे. आम्ही फक्त गायला एकच मानलं की ती शेण आणि गोमूत्र मरेपर्यंत देते. आणि मग मी पहिला विचार केला की स्वतःला पहिला आपल्याला गोमूत्र प्यायला, ताजं गोमूत्र प्यायला आपले गाय पाहिजे आणि शेतीला आपल्या शेण गोमूत्रासाठी स्वतःची गाय पाहिजे. आपल्या भारतामध्ये जेवढ्या मातीच्या जाती आहेत तेवढ्या गायीच्या जाती ईश्वरानं तयार केलेल्या आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
khillar_premi_karmalkar या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
येस, आज आपण केम या ठिकाणी आलोय श्री परमेश्वर तळेकर यांच्या गोठ्याला भेट देण्यासाठी. तर यांच्या गोठ्यामध्ये या जातीवंत खिल्लार ज्या गायी आहेत त्या गायींबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. नंतर त्या गायींचा चारा व्यवस्थापन कसं केलं जातं आणि त्या गायींपासून त्यांनी काही आयुर्वेदिक औषधं किंवा आयुर्वेदिक आपल्या शरीरासाठी युजफुल असे गोष्टी तयार केलेली आहेत, तर त्यांच्याबद्दल आज आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मालक.
नमस्कार नमस्कार. मी परमेश्वर दत्तात्रय तळेकर, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, गोमाता मंदिर केम. मी 25 वर्ष रासायनिक शेती करत असताना मला जो रासायनिक शेतीचा अनुभव आला की माझ्याकडं कष्ट करून हे कर्जच वाढत गेलं पण आणि शेती खराब होत गेली. आणि मग 2000 नंतर परत मी विचार केला की आपल्याला शेतीच्या हमीभावासाठी आपण शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपण आपला प्रश्न सोडवू, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू. हे करत असताना मी स्वतः वाहून घेतलं त्याच्यामध्ये. पण त्याच्यामध्ये मला असा अनुभव आला की तिथं पण आपण काही करू शकत नाहीये, कारण कोणतंही सरकार आलं तरी सरकार हे समस्या वाढवणारे, सोडवणार नाही. आणि मग 2014 मध्ये मला असं कळालं की आपल्याला नैसर्गिक आध्यात्मिक शेती करता येते, गो आधारित शेती करता येते. त्याच्या अगोदर माहिती होतं पण आम्ही कधी त्याचा एवढा बारकावाना अभ्यास नाही केला. मग ज्यावेळेस मी पहिलं सुभाष पाळेकरांचं ट्रेनिंग घेतलं आणि त्या ट्रेनिंग मधून मला गाय समजली आणि गाय समजली तिथं राजीव दीक्षितांचं मला व्याख्यानाची शिडी मिळाली आणि त्याच्यातून माझं स्वतःचं आरोग्य समजलं आणि मी कुठल्या स्टेजमध्ये आहे ते त्यांचं राजीव दीक्षितांचं एक आरोग्य मंत्राचं पुस्तक वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी आज कुठल्या आजारामध्ये आहे. 10 वर्ष मी शेतकरी संघटनेत काम करत असल्यामुळे माझी दिनचर्या राहिली नाही. अवेळी झोप, अवेळी जेवण आणि बिना पाण्याची माझ्याकडनं त्यावेळेस अशी बरीच उपोषणं झाली आणि त्यामुळे माझं आरोग्य स्वतःच खालावलं सगळं. आणि मग मी त्याच्यावर उपाय काय, तर राजीव दीक्षितांनी सांगितलं की देशी गायच्या गोमूत्रापासून सर्दीपासून कॅन्सरपर्यंत सगळे आजार बरं करता येतात. आणि मग मी पहिला विचार केला की स्वतःला पहिला आपल्याला गोमूत्र प्यायला, ताजं गोमूत्र प्यायला आपले गाय पाहिजे आणि शेतीला आपल्या शेण गोमूत्रासाठी स्वतःची गाय पाहिजे. म्हणून पहिली मी गाय, जी गाय दूध देत नाही ती गाय आणली.
गोमूत्र हे तुम्ही इंटेक करता म्हणजे पिता, तर ते कसं पिता तुम्ही, म्हणजे काय ते कसं घेतलं पाहिजे?
हो. गोमूत्र मी सूर्योदयाच्या अगोदरच घेतलं पाहिजे आणि ताजं घेतलं पाहिजे.
आपण ताजं गोमूत्र डायरेक्ट घेऊ शकतो. मी डायरेक्ट दररोज घेतो.
हा.
ज्याची इच्छा होत नाही डायरेक्ट घ्यायची तो पाण्यात घालून घेऊ शकतो.
ओके, म्हणजे त्याचं प्रमाण वगैरे काय असलं पाहिजे असं काय
प्रमाण 20 मिली पासून आपण 30 मिली पर्यंत घेऊ शकतो.
घेऊ शकतो?
हा, त्याच्या त्रासानुसार, आजारानुसार 50 मिली पर्यंत पण घेता येतं त्रासानुसार.
आता त्याच्यात हा.
आणि नॉर्मल आपण दररोज 20 मिली 30 मिली गोमूत्र घेतलं तर आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते.
आता देशी गाईचं आपल्या म्हणजे जी खिल्लार आहे तिचं शेतकऱ्यांनी संगोपन केलं पाहिजे, तर त्याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की काय त्याच्यापासून फायदा?
नाही, ज्याला शेती करायची त्याच्याकडे पहिली गाय पाहिजे.
हा.
आज शेती एवढं सोपं राहिलं नाहीये, कारण ज्याच्याकडे गाय आहे त्याची शेती आज जिवंत आहे.
हम्म.
बाकी सगळी शेती आज संपलेली आहे. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, 25 वर्ष मी अतिरासायनिक खताचा वापर करून माझ्या शेतीत नापीक झाली सगळी.
हा.
आज माझी शेती मी आता गेल्या 1.5 वर्षा 2 वर्षापासून मी कमी पाण्याची शेती करायला लागलोय, म्हणजे निसर्गाच्या पाण्यावर शेती करायला लागलोय.
हा.
माझा एक ऊसाचा 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे. मी गेल्या वर्षी मार्चमध्ये ऊस तुटल्यानंतर फक्त एप्रिलमध्ये एक पाणी दिलं होतं, त्याच्यावर पाणी दिलं नाही.
हम्म.
मे मध्ये पाण्याची गरज वाटली नाही मला आणि जून मध्ये पाऊस पडला आणि पावसाच्या पाण्यावर ऊस माझा ह्या वर्षीच्या मार्चमध्ये तुटला.
हा.
आणि ह्या वर्षीच्या मार्चमध्ये तुटलेल्या ऊसाला मी असं ठरवलं की ह्या वर्षी पाणीच द्यायचं नाही, बघायचं मे पर्यंत काय होतं. तरी 1 मेचा माझा व्हिडिओ आहे काढलेला, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो त्याचा.
हम्म. हम्म.
तर तो व्हिडिओ माझा त्यावेळेस माझ्या ऊसाला पाण्याची गरज वाटली नाही, ऊसाचा एकही कोंबारा जळलेला नाही.
हम्म.
शेजारी भावाचा ऊस होता, त्याला थोडं पाणी कमी पडलं तर तो रासायनिकचा ऊस होता, त्याचे सगळे कोंबारे जळलेले होते, पण माझा एकही कोंबारा जळला नाही.
हम्म. हम्म.
आणि आपल्याला ह्या वर्षी पाऊस लवकर पडला.
हम्म.
आता माझा एक 6 जूनचा एक व्हिडिओ आहे, बघा त्या ऊसाची क्वालिटी काय. म्हणजे मला असा एक स्वतःला अनुभव आला की आपल्याला निसर्गाच्या पाण्यावर आणि गोआधारित शेती हे अगदी कमी खर्चाची शेती आहे.
आता हम्म. म्हणजे तुम्ही फक्त शेणखत आणि गोमूत्र याच्या जोरावर तुमची शेती.
हा, बस शेती जोरात आहे आणि ह्याच्या उत्पादनाला मागणी चांगली आहे.
हं. हा.
म्हणजे भाव आपण सांगाल ते द्यायला तयार आहेत लोक. त्याचा गुळ अप्रतिम बनतो, औषध म्हणून लोक गुळ खातात ते, आणि त्याला म्हणल तेवढे पैसे देतात गुळाला.
हो. आता
आता काळी कपिला जी आहे,
हम्म.
काळ्या रंगामध्ये सूर्याची किरण खेचून घेण्याची क्षमता जास्त असल्यामुळे तिचं गोमूत्र आणि दूध एकदम पवित्र, त्यात सुवर्णक्षार जास्त येतात दुधामध्ये आणि गोमूत्रामध्ये, आणि त्रिदोषनाशक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं कपिलाला जास्त महत्व आहे. आम्ही कपिलाचं संगोपन वाढवण्याचा प्रयत्न, कारण लोकांचे आम्हाला या 10 वर्षात असा अनुभव आला की खिलारमध्ये लोकांची कपिलाला मागणी जास्त आहे.
हा.
त्यामुळे आम्ही पैदास सुद्धा कपिलाची करण्याचं वाढवलेलं आहे आणि आमच्याकडे त्या पद्धतीनं वाढ पण झालेली आहे.
आता जास्त करून काळ्या कपिला खिल्लारला मागणी, म्हणजे महाराष्ट्रातील जे लोक आहेत त्यांना जास्त करून जे आयुर्वेदिक दृष्ट्या जे विचार करतात ते काळ्या कपिलाचा जास्त विचार करतात.
मागणी. हा, मला दररोज
पण बाकीच्या गायी ज्या आहेत खिल्लार गायी, कोसा खिल्लार असेल, काजळी खिल्लार असेल, तर त्यांचं आणि काळ्या कपिलेचं याच्यात काय संबंध, म्हणजे कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, हा. नाही नाही, काळ्या रंगामध्ये विशेष गुण जास्त म्हणजे सुवर्णक्षार जास्त आहे, त्यामुळे औषधामध्ये त्याला जास्त महत्व आहे.
हा.
गाय देशी गाय ती तिथून सगळे सारखेच, सगळ्या आपल्या भारतामध्ये जेवढ्या मातीच्या जाती आहेत तेवढ्या गाईच्या जाती ईश्वरानं तयार केलेल्या आहेत.
सगळे सारखेच. हम्म. हम्म.
त्यामुळे त्या त्या भागातली ती ती गाय श्रेष्ठ. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात आपली खिलार श्रेष्ठ, असं आहे.
खिल्लार श्रेष्ठ आणि तिचं दूध उत्कृष्ट आपल्यासाठी.
हा, उत्कृष्ट.
हा.
वातावरणानुसार तिथं ती ऍडजस्ट झालेली आहे निसर्गाची.
आता तुमच्या गोठ्यात ज्या गायी आहेत, त्यांचं दुधाचं प्रमाण काय आहे, म्हणजे साधारणतः किती देतात दूध?
आम्ही दुधावर काम केलेलंच नाहीये पहिल्यापासून.
हा. हम्म.
आम्ही फक्त गायला एकच मानलं की ती शेण आणि गोमूत्र मरेपर्यंत देते, आणि आमच्यासाठी शेण आणि गोमूत्र हा महत्वाचा विषय आहे.
हम्म. हा.
आणि दूध हा तसं तर ईश्वरानं आपल्याला, शास्त्रानं आपल्याला दुधाचा हे दिलेला अधिकार दिलेला नाही, त्यामुळे दुधावर आम्ही कामच केलं नाही.
हा. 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 हा.
आम्ही फक्त गाय, खिलार गाय, देशी गाय एवढाच आम्ही विचार केला आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
हम्म. हम्म. आता खिल्लार गाई जी आहे त्या खिल्लार गाईचं जर आपण बघितलं तर संगोपन करणं आणि ते अशा मुक्त गोट्यामध्ये ते जरा अवघड जातं. म्हणजे कसं, हा.
अवघड नाही, मनापासून केलं की सगळं सोपं होतं. आता माझ्या तर तुम्ही आता बघताय, माझी लहान बाळ अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं, गायला दूध पिते डायरेक्ट.
हा. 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 हो, मी पण पाहिला तो व्हिडिओ.
हा, हे तुम्ही जितक्या त्याला माया लावता तेवढं ते पण आपल्याला हे करतात.
हम्म. नाही नाही, त्याच्याबद्दल नाही, पण ज्या वेळेस तुम्ही गायी एकत्र ठेवता ते कसं अग्रेसिव्ह असतात थोड्याशा गायी, तर ते कशा एकत्र ठेवू शकता?
हा. हा. नाही, आम्हाला सुरुवातीला फक्त त्रास झाला आम्हाला एक 2-4 दिवस, नंतर ऑटोमॅटिक ते सगळे ऍडजस्ट झाले.
हम्म. म्हणजे तुम्ही मुक्त गोठा खिल्लार गायींचा करू शकता.
हा, आणि आता आम्ही बाहेरच्या आणत नाही, त्यामुळे त्रास होत नाही काय, यांच्याच ऍडजस्ट होते ते.
हा. एकदा त्यांना सवय लागून गेली की ते एकत्र राहून जातात.
हा, सवय लागते, राहू शकतो, काहीच अडचण.
हम्म. म्हणजे मुक्त संचार गोट्याचा तुम्हाला काय वाटतो फायदा काय आहे ते?
मुक्त संचार गोट्याचा फायदा म्हणजे काय, बाकीचा त्रास कमी होतो, शेण उचलण्याचा त्रास बंद होतो, आपल्याला पाणी लावण्याचा त्रास होत नाहीये.
हम्म. हम्म.
पाण्याच्या टाक्या ठेवल्या की पाणी पिलं जातं.
हम्म. हम्म.